चंद्रशेखर बावनकुळेचं धक्कादायक विधान वाल्मिक कराड चांगलं काम करतो हे काय बोलून गेले व्हिडिओ मध्ये अशा प्रकरणामध्ये फार करू नये अशा प्रकरणामध्ये शासनाने केलेली कारवाई आणि त्यामध्ये काही पूरक गोष्टी असतील त्या देण्या सरकारकडे दिल्या पाहिजे अशा बाबीमध्ये वारंवार त्या ठिकाणी राजकारण करून शेवटी सरकारने या प्रकरणामध्ये खूप पुढाकार घेतला आहे पूर्ण कारवाई सरकार करत आहे ज्या ज्या चौकशा लावायच्या त्या चौकशा सरकारने लावलेल्या आहेत आणि देवेंद्र स्वतः प्रकरणात लक्ष आहे स्वतः लक्ष घातलेलं आहे ते नेहमीच अशा प्रकरणामध्ये फार काळजीपूर्वक या प्रकरणाला अंतिम करेपर्यंत आणि आरोपीला पूर्ण न्याय आरोपीला पूर्ण त्या ठिकाणी शिक्षा आउट पर्यंत आरोपीला पूर्ण त्या ठिकाणी त्याला शिक्षा आउट पर्यंत देवेंद्र काम करतात आणि त्यामुळं माझा विश्वास आहे की बीडच्या प्रकरणामध्ये देवेंद्रजी आरोपीला अंतिम शिक्षा होतपर्यंत या केस मध्ये मागे आहे तर मला विश्वास आहे की आरोपी हे कधीही खुटू शकणार नाही आरोपी हे जी शिक्षा ती पूर्ण होईल आपण दुसरं पाहिजे खंडनी तरी त्यांना लाडकी बहिणी ते अध्यक्ष करण्यात आले याला कुठेतरी पाठीशी राजकीय मंडळी असं वाटतंय असं आहे की एखादा कार्यकर्ता जेव्हा चांगलं काम करतो तेव्हा त्यांना पद मिळतात एखाद्याने जर वाईट काम केलं त्यांना त्या ठिकाणी शिक्षा आली पाहिजे जेव्हा एखाद्या काळात चांगलं काम करतील त्यावेळेस पद मिळाले असतील पण एखाद्या एखाद्या वेळी जर चुकीचं काम केलं त्याची शिक्षा झाली पाहिजे त्याला शासन झालं पाहिजे सरकार